sindhudurg जिल्ह्यातील या बाहुबली नावाच्या हत्तीने आपला कळप गमावलाय. कोल्हापुराच्या एका हत्तीकडून धोबीपछाड झाल्याने हा हत्ती सध्या सह्याद्रीच्या खोऱ्यात एकांतवास सहन करतोय. हे नेमकं काय प्रकरण आहे याविषयी जाणून घेऊया आजच्या जागतिक हत्ती दिनानिमित्त. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील सह्याद्रीचा विचार केल्यास या भूप्रदेशात एकूण आठ हत्ती आहेत. हे हत्ती sindhudurg आणि kolhapur जिल्ह्यातील दोडामार्ग, चंदगड आणि आजरा या तीन तालुक्यामध्ये प्रामुख्याने अधिवास करतात. यामध्ये चार नर हत्ती असून दोन माद्या आणि तीन पिल्लांचा समावेश आहे. त्यांचा आकार आणि वर्तणुकीनुसार kolhapur वनविभाग आणि स्थानिकांनी या हत्तींना अण्णा, राजा, गणेश, माई, बारक्या अशी नावं दिलीत. तर दोडामार्गातील गावकऱ्यांनी याच हत्तींना वेगळी नावं दिलेत. ते अण्णा या हत्तीला बाहुबली या नावाने तर बारक्याला ओमकार या नावाने संबोधतात.
ही नावं ठेवण्यामागचं कारण एकच आहे की लोकांना हत्तीविषयी प्रेम निर्माण व्हावं, आपुलकी निर्माण व्हावी आणि मानव वन्यजीव संघर्ष यामधील हत्ती आणि मानव संघर्ष कमी व्हावा आणि हत्ती कोणता हत्ती कोणत्या परिसरामध्ये वावरतो याचं लोकांना ज्ञान व्हावं आणि त्यापासून लोकांनी सावध राहावं, पिकाची नुकसानी कमी व्हावी, मानवावरील हल्ले कमी व्हावेत आणि त्यासोबतच हत्तींनाही कोणती इजा इजा पोचू नये, हत्तींच्या जीवितास कोणतीही कोणताही धोका निर्माण होऊ नये आणि ही नावं आता जनमानसामध्ये रुजत आहेत.
साधारण दोन हजार दोन साली हत्ती हे कर्नाटकामधून महाराष्ट्रात आले आणि त्यांनी तिलारीच्या खोऱ्यात आपले बस्तान बसवले. गेल्या दोन दशकांहून अधिक काळ हे हत्ती तिलारीच्या खोऱ्यात अधिवास करत आहेत.
दोन हजार दोनपासून हत्तींचं sindhudurg आत आगमन झालं आणि sindhudurg आत आगमन झाल्यानंतर सरगवे, आयनोडेपासून हेवाळे, केर, भेकुर्लीपर्यंत यांनी आपला भ्रमणमार्ग निश्चित केला आणि अन त्या भागातील परीक्षा जे फळझाडं होती, शेती बागायती याचे नुकसान केलं. आता हा जो कळप आहे हा यांनी आपला मार्ग निश्चित करून त्यांनी गेलची पाईपलाईनचा जो मार्ग आहे त्याच्या त्या पाईपलाईनच्या मार्गावरून साधारण चंदगडपर्यंत ते आपलं प्रस्थान करतात. परत त्याच वाटेने परत खाली उतरतात, म्हणजे बांबर्डे, हेवाळे या परिसरात नुकसान करतात, पुन्हा ते धरण क्षेत्रात येतात आणि ही त्यांच्या हालचाली या कायमच्या आता या सद्यस्थितीला चालू आहेत.
sindhudurg जिल्ह्यातील बाहुबली म्हणजेच अण्णा या हत्तीचा मुख्य कळप हा चंदगड आणि दोडामार्गात ये जा करत असे.
बाहुबली हा सर्वात मोठा धिप्पाड नर असून त्याने गेल्या दशकभरात दोडामार्ग आणि चंदगड या भागात आपले प्रस्थ तयार केले. राजा आणि गणेश हे त्यापेक्षा वयाने आणि आकाराने थोडे छोटे तस्कर आहेत. नर हत्तींमध्ये स्वतःचा अधिवास निर्माण करण्यासाठी आणि मादीवर किंवा कळपावर वर्चस्व निर्माण करण्यासाठी लढाया होत असतात. याच कारणामुळे गणेश आणि बाहुबलीमध्ये बऱ्याच वेळा लढाया झाल्या. मात्र प्रत्येक वेळी बाहुबलीने गणेशला मात दिली. बाहुबलीच्या आकाराला घाबरून गणेश देखील बाहुबली आणि त्याच्या कळपाबरोबर लपंडाव खेळायचा. साधारण दोन वर्षांपूर्वी दोडामार्गात वावरणाऱ्या बाहुबलीला चकवा देत गणेश कळपातील छोट्या मादीला घेऊन चंदगडमध्ये घाटमाथ्यावर गेला. तेव्हापासून हे दोघे चंदगड आणि आसपासच्या परिसरात वावरत होते. मात्र यंदाच्या उन्हाळ्यात गणेशच्या मनात काही वेगळे आले आणि मे महिन्यात तो छोट्या मादीला घेऊन दोडामार्गात परतला. घाटेवडे परिसरात गणेश आणि बाहुबली एकमेकांना भिडले आणि आश्चर्यकारकरित्या बाहुबलीच्या कळपाचा ताबा गणेशने मिळवला. सध्या गणेश बाहुबलीच्या कळपासोबत दोडामार्गातील घोडगेवाडी परिसरात वास्तव्यास आहे. या कळपात दोन माद्या, ओमकार नावाचा तस्कर हत्ती आणि दोन पिल्लं आहेत. तर बाहुबली म्हणजेच अण्णा एकांतवासात आजरा तालुक्यात फिरतोय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच वन्यजीव विषयक व्हिडिओंसाठी MahaMTBला नक्की फॉलो करा. धन्यवाद.